माझ्या क्लाउड किचनमध्ये खरं तर सकाळी ऑर्डर देते. आज मला म्हणली, काकू मला द्याल का हो करून काहीतरी? म्हणलं काय करू बाई? मी म्हणलं आज वरणातली फळं किंवा पिठलं भाकरी करणार आहे. ती म्हणली चालेल पिठलं भाकरी द्या. म्हटलं तरुण मुलगी आहे, नुसतं पिठलं भाकरी देऊन नाही चालणार. थोडंसं पनीरची भुर्जी केली. 50 ग्रॅम्स पनीर घेतलं घरी बनवलेलं, त्याची भुर्जी केली. ॲल्युमिनियम फॉईलमध्ये खरडा दिला आहे, कांदा दिला आहे, 2 भाकऱ्या दिल्या आहेत. भाकरीमध्ये आत घातलं आहे साजूक तूप आणि माझा डब्बा जातोय डंजोच्या थ्रू तिच्या घरी. फर्स्ट लेव्हलचं पॅकिंग असं झालं आहे आणि सेकंड लेव्हलचं पॅकिंग असं झालं आहे.
प्रज्ञा जोशीच्या क्लाउड किचनमध्ये जे पदार्थ बनू शकतात त्याचं एक इथे कार्ड दिलेलं आहे, ते तुम्ही बघा आणि प्री ऑर्डर करा आणि एन्जॉय करा. मी रोज काही सगळे पदार्थ बनवत नाही, एखादाच बनवते एखाद्या दिवशी. तर तुम्हाला जे हवं आहे ते घरगुती खायला हवं असेल तर जरूर कॉन्टॅक्ट करा प्रज्ञा.